हवी असेल ना तर मला नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला याची लिंक PP type करा किंवा लिंक पाठवा, लिंक पाहिजे असं कमेंट केली तरी चालेल. खूप छान फोल्डेबल कपाट आहे, म्हणजे फोल्डिंग घेऊन फोल्डिंगचं आहे, खोलू शकतो, कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि इतकी कपडे बसतात ना त्याच्यामध्ये, खूप छान आहे आणि कमी प्राईजमध्ये आहे. आता तर हे चालवलं आहे, ऑफर चालवलं आहे फ्लिपकार्टला, तर नक्की मला ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टला हे कपाट जे आहे खूप स्वस्तामध्ये भेटतं. तुम्हाला जर हवं असेल ना तर नक्की मला कमेंट्स करा, पाहू शकता. आणि आता थोडीशी म्हटलं, थोडीशी म्हणजे जास्त नाही, थोडीशी रात्री थोडी साफसफाई केली, थोडी बाकी आहे. तर आता आहे ना रात्री काय झालं, थोडंसं चेंज केलं आहे, तर आता मी तुम्हाला दाखवते काय चेंज केलं. तर बघा हे जे कबड होतं ना, हे कबड ते आतमध्ये होतं, ते रात्री मी बाहेर घेतलं. म्हटलं थोडंसं चेंज करून बघा, कारण का इथे ना इथे जो होता ना इथं फ्रीज होता, फ्रीजमुळे ना झोपायला वगैरे सुद्धा असं अडचण होत होती. तर हॉलमध्ये जास्त काही नाही, ते चपलाचं रॅक, तिकडे चपलाचं हे आहे, इथे एक चेअर आहे, इथं इथे एक चेअर आहे आणि इथे कपाट आहे आणि कूलर आहे इथं आणि इथे बॅग आहे बस. आणि बाकी इकडं मग काय नाही, इकडं TV वगैरे आहे, हे एवढंच आहे, जास्त काही नाही. आणि जागा मला सगळं असं मोकळं आणि क्लीन लागतं. आतमध्ये किचन आहे, तर दाखवते तुम्हाला मी आता. इथं हे होतं, तर बघा हा फ्रीज आहे ना, फ्रीज हा बाहेर होता, फ्रीजच्या बाजूला झोपावं लागायचं, त्याच्यामुळे ना भीती वाटायची. आमचा जो फ्रीज आहे तो खूप जुना आहे, त्याच्यामुळे मग भीती वाटायची. तर हा फ्रीज आतमध्ये शिफ्टिंग केला. ते कपाट जे होतं ते ह्या जागी होतं, असं पूर्ण इथं होतं कपाट, ही पूर्ण विंडो बंद होऊन जायची. तर इकडं जे आहे हे असं सामान वगैरे ठेवले, मशीन वगैरे, आणि बाकीचं तर तुम्हाला माहिती आहे, इकडं देव वगैरे आहे, देव आहे, ते म्हणजे स्टँड वगैरे आहे. छोटासा हॉल बेडरूम आहे, त्याच्यामुळे ना एवढं जागा त्याच्यात बसत नाही. तर एवढी अशी क्लिनिंग झाली आहे माझी, पाहू शकता. अशी इथं ठेवलं आहे आणि तिथं आपल्या रोजच्या वापराच्या चादरी वगैरे, गोदड्या वगैरे असतात. आणि बाकीचं तर इकडं धान्य आहे, गहू बाजरी वगैरे आहे, तिथं थोडं थोडंच आणलेलं आहे, बाकी काही नाही. आणि त्याच्यानंतरला हे जे आहे हे, तर हे आहे कबड, तर याच्यामध्ये सगळं असतं. हे जे आहे याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर इकडं पण आहे आणि इथं वरती सुद्धा आहे, ते सुद्धा रात्री मी क्लीन केलं, ते व्यवस्थित ठेवून दिले सगळं. तर अशी रात्री माझी क्लिनिंग झाली. आता शाळेतून आली, पण एक काम राहिले, ते म्हणजे दाखवते तुम्हाला. हे जे आहे ना असंच टाकून दिले रात्री, कारण का रात्री लय उशीर झाला होता. फक्त शिफ्टिंग केली म्हणजे इकडून इकडे इकडे झालं होतं. पण कपडे वगैरे बघा सगळे कसे कसे टाकून दिले ते बघा सगळे. तर आता मला आहे ना याची व्यवस्थित घड्या वगैरे मारून व्यवस्थित ठेवायचं. आणि हे जे कवर आहे असेच एकात एक हे करून ठेवलं होतं, त्याच्याच पण ना झीप तुटल्यात, मला नवीन घ्यायचे कवर. याला आता तो 3-4 वर्ष झाले त्याला ह्या कवरला. त्याच्यामुळे आता त्याच्याने सारखी खोलून खोलून झीप तुटून गेलं. तर मला आता हे एक म्हणजे हे फेकून द्यायचे आणि दुसरे मागवायचे ते. तरी पण आता थोड्या वेळ दिवस आता आता मागवणार. हे मीशोवरूनच मागवले होते, 4 वर्ष चालले. कपडा वगैरे छान होता, फाटला वगैरे नाही. पण याचं कसं आता झीप तुटल्यात ना, मग झीप बसवून घ्यायची म्हटलं ना तरी पण मग म्हटलं खर्च कशाला त्याच्यामध्ये, त्या खर्चामध्ये दुसरा अजून कवर येते म्हणून. तर आता हे बघा, आता हे असं आहे, हे आता व्यवस्थित लावून घेते म्हणजे मग आपली जी क्लिनिंग आहे पाहू शकता. मला घरात अजिबात घाण आवडत नाही आणि सुटसुटीत लागतं मला त्याच्यामध्ये. पाहू शकता असं मला एकदम बघा सगळं वरची क्लिनिंग झाली आहे, वरची एकदम साफसफाई सगळं झाली आहे. बघा, सगळं क्लीन असतं माझं इथं, तर माझं रोजचंच क्लीन असतं, त्याला साफसफाई करावं लागायची गरज नाही पडत. आणि राहिलं तर हे बघा किचन, किचनसुद्धा माझं रोजचं क्लीन असतं, हे पाहू शकता. हे पण सगळं क्लीन असतं, तरी पण मला डबे वगैरे घासायचे ते अजून. तर ही किचनची क्लिनिंग जी आहे ना ती मी नंतर करणार आहे. किचन क्लिनिंगला कसं आता मला माझ्या मुलीची एक्झाम चालू आहे त्याच्यामुळं. तर ही स्टीलची रॅक आहे, हे पण घासायचे. आणि इकडे वरती डबे आहे, थोडे जास्त काही नाही. आणि इकडं याच्या आतमध्ये जे आहे हे आतमध्ये काही घाण वगैरे होत नाही, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम आहे. तर आता हे करून घेते. शकता तुम्ही छान अशी माझी लावून झालेलं आहे, पाहू शकता. एकदम मस्त आणि सिस्टमॅटिक लागतं, दिसायला पण भारी दिसतं. तर असं झालं आहे माझं क्लिनिंग. तर ह्याच्यात जे खाली आहे तो जो आहे ते त्याच्यात आमच्या कारभाऱ्यांचे कपडे याच्यामध्ये, याच्यात माझे साध्या साड्या आहे. हा जो आहे हा पूर्ण ब्लाऊजचा पिशवी आहे पूर्ण. तर हे जे आहे इकडं पण या दोन याच्यात माझ्या साड्याच आहे. एक ही बॅग आहे म्हणजे सॅक आहे ती तशीच आहे. वरतीचे पेटीकोट दोन्ही साईडला पेटीकोट लटकवलेत मी. आणि इथं आहे ते ब्लँकेट आहे, स्वेटर वगैरे धुवून ठेवलेले जे आहेत ते वरती ठेवून दिलेत, म्हणजे खराब वगैरे होत नाही. आणि इथं जे आहेत आमच्या कारभाऱ्यांची मॅचची कपडे आहे, जेणेकरून क्रिकेट खेळायला जातात ते, हे सगळे त्यांचीच कपडे आहे. हा रॅक त्यांच्यासाठी आहे कप्पा. खाली आहे त्या माझ्या साध्या साड्या आहेत, बेडशीट वगैरे आहेत, जे की बेडशीट वगैरे लागतात. तर धुवून झालं का मी तिथं ठेवून देत असते. आणि इकडे जे आहे याच्यात माझे ड्रेस आहे त्या बॅगमध्ये, यामधल्या बॅगेत माझ्या मुलीचे कपडे ड्रेस आहेत. इथं आहेत माझ्या साड्या ह्या बॅगमध्ये, जे की काठपदरी साड्या आहेत. आणि इकडे आपल्या असे जे छोटे मोठे कपडे असतात ते कपडे आहेत त्याच्यामध्ये ठेवलेले. तर झालेलं आहे. तर आपण आता पडदा टाकून घेऊया. पडदा टाकून घ्यायचा. तर बघा असं आहे, मस्त दिसतं कपाट, म्हणजे आतमध्ये काही असलं तरी पण दिसायला छान दिसतं. आता याच्यावरती ना ओढणी टाकून दिली, कारण की वरतून धूळ वगैरे बसते आणि मग ते मला सगळं कवर धुवावं लागतं. आणि वरती बघा ओढणी टाकली छान अशी. धुवायला 4 वर्ष झाली कपाटाला, अजून कुठेही काही झाले नाही. कपडा वगैरे क्वालिटी इतकी छान आहे ना कपड्याची, अजिबात असं खराब वगैरे नाही, किती छान, खूप म्हणजे खूप छान आहे. तर पाहू शकता मस्त कपाट आहे आणि झीप वगैरे खूप छान लागतात आणि कमी जागेत सुद्धा बसून जातात. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी म्हणजे क्लिनिंग कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा, कारण का आता कसं असतं भाड्याचं घर आणि खाली घर, त्याच्यामुळे मला सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं नाचावं लागतं. तर हे असं आहे. तर चला व्हिडिओ आपण इथेच बंद करूया. तर चला बाय बाय.